Ajinkya Maharashtra news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी शरयू फाउंडेशनच्या अध्यक्ष शर्मिला वहिनी या ठिकाणी उपस्थित आहे आणि वारकऱ्यांची या ठिकाणी सेवा सुरू आहे.
मुलं घेणार नको नाही तर
अ, ताई, कसं वाटतंय वारकऱ्यांची सेवा करताना?
आता तुम्ही माझ्या सोबत आहात, तुम्ही पाहताय कसा लोकांचा उत्साह आहे, आनंद आहे, एक वातावरण फार प्रसन्न आहे आणि त्याचा अनुभव तुम्ही देखील घेत आहात.
हा, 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 बरोबर आहे. प्रत्येक माणूस हा स्वतःसाठी जगत असतो, पण अ, दुसऱ्यांसाठी जगणं म्हणजे काय असतं हे ताईंकडून आपण जाणून घ्या. कसं वाटतंय ताई?
मला असं वाटतंय प्रत्येक व्यक्ती काही ना काहीतरी देण्याचंच काम आपल्या समाजामध्ये करत आलेलं आहे. आपल्या थोर संतांनी ही शिकवण तर आपल्याला दिलेली आहे आणि तेच आपण त्याचं पालन आज करत आलेलो आहोत आजवर आणि याच्या पुढे देखील करत राहू.
हा, अ, प्रत्येक माऊली हा शेतकरी आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आला आणि विठ्ठलांना काहीतरी साकडं घालण्यासाठी अ, त्या ठिकाणी चाललेलं आहे. शेतकऱ्यांसाठी काय बोलाल मॅडम?
कसं आहे, आता बळीराजासाठी आपण नेहमीच आपल्याला फक्त बळीराजाच नव्हे तर आपल्या सगळ्या समाजासाठी, सर्व तळागाळातल्या लोकांसाठी, ज्येष्ठांसाठी, सर्वांसाठीच एक आरोग्य प्रत्येकाचं चांगलं राहावं, समृद्धी असावी. प्रत्येकाच्या घरात आता मध्यंतरी अतिवृष्टी झाली तर त्या तिथे काही लोकांना दगाफटका झाला किंवा म्हणजे त्याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे, तर ते सांभाळावं, त्याच्यातनं बाहेर येण्याची एक ताकद, एक बळ मिळावं आणि इतरांना देखील सुख समृद्धी, आरोग्य चांगले राहावे प्रत्येकाचे, एवढंच मला वाटतं. आपण सर्वजण चांगलं झालं.
अ, धन्यवाद मॅडम, आमच्या न्यूजला तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.
अ, सर्व वारकऱ्यांना सर्वांना अ, धन्यवाद, कारण या ठिकाणी ताईंनी छानशी अशी मुलाखत दिलेली आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज कॅमेरामॅन चंद्रकांत लोंढे सह मी अंकुश सवालाख थेट बारामती येथून. धन्यवाद.